1848 साली ज्योतिबा फुल्यांनी खरी शाळा काढली तेव्हा समतेची चळवळ त्यांनी सुरू केली होती. लोक आपल्याला असं म्हणत असत की म्हणजे मग स्त्रियांनी नोकऱ्या केल्या आणि पुरुषांनी भाकऱ्या केल्या की झाली का तुमची स्त्रीमुक्ती? पर्सनल is political या शब्दात नाही तरी काहीतरी कळायला लागलं की हे केवळ आपलंच नाही आहे, हे सगळ्यांचं पण आहे. आणि हे जेव्हा सगळ्यांचं पण आहे हे लक्षात यायला लागलं तेव्हा खरं म्हणजे स्त्री प्रश्न नावाची काहीतरी गोष्ट आहे असं वाटलं. या सगळ्या व्यक्तिगत प्रश्नांची मुळं ही सामाजिक व्यवस्थेमध्ये असतात की स्त्रियांवर होत आहेत अत्याचार म्हणजे काय, दुःख म्हणजे काय, तू बोलेगी मुंह खोलेगी तबही तो जमाना बदलेगा.